यंदाचा उन्हाळा हा अतिशय तीव्र असल्याचं आपण मागील दोन महिन्यांपासून पाहतोय. आता एप्रिल संपून मे सुरू होणार आहे, मात्र एक व्हायरल मेसेज जो आहे तो सगळ्यांकडे येत आहे आणि त्यामुळे सगळ्यांमध्येच एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सर, यंदाचा जो उन्हाळा आहे तो अत्यंत तीव्र आहे. एक मेसेज देखील व्हायरल झालेला आहे ज्याच्यामुळे सगळ्यांमध्येच भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. काय सांगाल सर, यंदाचा हा जो उन्हाळा अत्यंत त्रासदायक आहे तो खरंच येत्या काळामध्ये आणखीन तीव्र होणार आहे का? कारण व्हायरल मेसेजमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की पंचेचाळीस ते पंचावन्न डिग्री पर्यंत हे तापमान वाढणार आहे. तुमच्यापर्यंत काय माहिती आलेली आहे? तुम्ही जो काही अभ्यास करत आहात त्याच्यामध्ये एकंदरीतच तुम्हाला काय दिसतंय?
ओके. मागील दोन महिन्यांपासून आपण बघतोय की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात सुद्धा काही वेगवेगळे हीट वेव्हचे जे आहेत स्पेल्स आपण बघितलेले आहेत. तापमान बरेचदा चाळीस डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्तही गेलेलं आहे आणि इवन पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत चंद्रपूर आणि ब्रह्मगिरी विदर्भातले काही स्टेशन्स आहेत तिकडे तापमान आपण बघितलेलं आहे. परंतु तुम्ही जो मेसेज विषयी जो बोलत आहात तर तो त्या मेसेजमध्ये असं लिहिलं गेलेलं आहे की एकोण एकोणतीस मे ते दोन जून पर्यंतचा जो कालावधी आहे त्यामध्ये तापमान हे पंचेचाळीस ते पन पन्नास डिग्री सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे बरंच काही काही त्यांनी ऍडवायझरीज दिलेल्या आहेत. तर पहिली गोष्ट तर अशी आहे की तापमान एक्झॅक्ट सांगणं पण पण एक जवळजवळ एक एक महिनाभर हे पॉसिबल नसतं पर्टिक्युलरली. आणि येणारे पाच ते सात दिवस जर बघाल तर ते मध्य महाराष्ट्र किंवा पुण्याचा विचार कराल तर तापमान हे चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत असण्याची शक्यता आहे आणि ते चार मे नंतर अजून एक दोन डिग्रीने अजून कमी होण्याची शक्यता आहे. तर जो काही मेसेज व्हायरल होतो त्यामध्ये काही तथ्य नाही आहे एकंदरीतच आणि एक महिना आधी आपण एक्झॅक्ट टेम्परेचर सांगणं हे, हे काही पॉसिबल म्हणजे शास्त्रीय दृष्ट्या ते पॉसिबल नाही.
सर, पण आपल्या खात्यामार्फत किंवा आपल्या विभागामार्फत अशा पद्धतीने कधीही आपण एखादा मेसेज व्हायरल करत असतो का की लोकांना काळजी घेण्यासाठी किंवा काय, की असे जे मेसेजेस व्हायरल होतात ते आपल्या खात्याचे नाहीयेत हे नागरिकांना कसं कळायला हवं? कारण अचानक अशा पद्धतीचा मेसेज व्हायरल झाल्यानंतर थोडीफार भीती वात भीती निर्माण झालेली आहे. कारण असं बोललं जातं की उष्माघाताची देखील शक्यता जास्त वाढू शकते, कारण नागरिक दुपारच्या नंतर, बाराच्या नंतर किंवा हल्ली आता दहाच्या नंतरच तीव्र ऊन पडायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या विभागाकडून असे मेसेजेस व्हायरल केले जातात का नागरिकांच्या माहितीसाठी?
हो, म्हणजे ज्यावेळी हीट वेव्ह किंवा सिव्हिअर हीट वेव्हचा जर इशारा असेल तर हीट वेव्ह म्हणजे जर तापमान चाळीस डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त असेल आणि ते सरासरीपेक्षा चार पूर्णांक पाच अंश सेल्सिअस जास्त असेल, अशा वेळी आपण इशारे देतो किंवा त्याला वॉर्निंग्स म्हणतात. ज्यावेळी तापमान हे पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असेल त्यावेळी ऑरेंज अलर्ट दिला जातो आणि त्यामध्ये लोकांनी अलर्ट राहणं गरजेचं असतं. तर तसा काही अलर्ट सध्या तरी आपण मध्य महाराष्ट्रासाठी इन्क्लुडिंग पुणे आपण दिला गेलेला नाही. पण आपण नक्कीच अलर्ट जे आहेत, हवामानविषयक अलर्ट आहे ते आपण देत असतो. त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं येलो अलर्ट आहे ज्यावेळी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे, त्यानंतर ऑरेंजमध्ये अजूनच काळजी घेणं गरजेचं आहे आणि जे रेड अलर्ट असतो त्यावेळी ज्या काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्या काटेकोरपणे पाळल्या पाहिजे असं सांगितलं जातं. परंतु सध्याची जर परिस्थिती बघाल तर असा काही अलर्ट सेपरेटली दिला दिला गेलेला नाही. उलट विदर्भामध्ये पावसाची शक्यता सांगितली गेलेली आहे आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये येलो अलर्ट दिला गेलेला आहे, ज्यामध्ये उष्ण आणि दमट वातावरण राहण्याची शक्यता येणारे पाच दिवस आहे.
सर, पुण्याचं वातावरण जे आहे किंवा तापमान जे आहे ते विदर्भापेक्षा जास्त आहे अशी काही दिवसांपूर्वी म्हणजे अगदी दोन दिवसांपूर्वी बातमी आलेली होती. त्या बातमीमध्ये किती तथ्य आहे सर? कारण लोहगावचं जे तापमान आहे ते देखील अति असल्याचं सांगितलं गेलं होतं, बेचाळीस डिग्रीपेक्षा जास्त तापमान तिथं नोंदवलं गेलं होतं. तर या सगळ्या ज्या बातम्या समोर येत आहेत त्यांच्यामध्ये किती तथ्य आहे?
हो, म्हणजे परवाचं जर तापमान बघाल, कमाल तापमान जर बघाल तर महाराष्ट्रामधील सर्वात सर्वाधिक तापमान हे लोहेगावमध्ये रिपोर्ट केलं गेलं होतं त्या फक्त परवाच्या दिवशीसाठी, कारण आणि ते बेचाळीस पूर्णांक सहा होतं. ते सगळ्यात जास्त यासाठी म्हणू शकतो आपण, कारण विदर्भामध्ये ट्रेंड रायझिंग ट्रेंड टेम्परेचरमध्ये होता आणि जसं मी सांगितलं की चंद्रपूर आणि ब्रह्मगिरीमध्ये पंचेचाळीस पर्यंत तापमान गेलं होतं. परंतु परवापासून तिकडे ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस होतोय आणि त्यामुळे तिकडचं तापमान थोडंसं कमी झालेलं होतं आणि त्यामुळं सर्व सर्वाधिक तापमान परवाचं जे आहे ते लोहेगावमध्ये नोंदवलं गेलं होतं बेचाळीस पूर्णांक सहा. आणि त्याला वेगवेगळे फॅक्टर्स पण कारणीभूत आहे. विदिन the city जरी बघाल आपण तर वेगवेगळ्या ठिकाणी तापमान जे आहे म्हणजे विदिन the cities आपण स्टेशन्स घेतले, जसं पाषाण, शिवाजीनगर आणि लोहेगाव असेल किंवा एन डी असेल, यामध्ये सुद्धा तुम्हाला एक एक दोन दोन डिग्रीचा फरक जाणवू शकतो. जसं की परवाचं जे तापमान आहे बेचाळीस पूर्णांक सहा लोहेगावमध्ये नोंदवलं गेलं होतं, त्याचवेळी पाषाणचं तापमान चाळीस पूर्ण चाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत गेलं होतं किंवा एनडीएचं त्यापेक्षाही कमी होतं. तर हे व्हेरिएशन जे आहे ते वेगवेगळ्या कारणांमुळे होतात, जसं की जास्त बिल्डिंग्स असतील, कॉन्क्रीट करण असेल किंवा कारखाने जास्त ज्या ठिकाणी जास्त असेल तिकडे तापमान जास्त असतं आणि ज्या ठिकाणी जास्त झाडं आहेत किंवा शेती आहेत अशा ठिकाणी तापमान तुम्हाला कमी दिसून येतं.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, आता मेचा महिना सुरू होतोय अगदी अगदी दोन दिवसांमध्येच, आणखीन पुढे येणाऱ्या मे महिन्यामध्ये काय परिस्थिती राहणार आहे वाता तापमानाची? टेम्परेचर आहे त्याच्यापेक्षा जास्त वाढणार आहे की काही दिलासा असेल, पावसाची काही शक्यता?
हो, चार तारखेनंतर मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी तापमान हे एक ते दोन डिग्री सेल्सिअसने कमी होण्याची शक्यता आहे आणि थोडंसं ढगाळ वातावरण आपण एक्सपेक्ट करू शकतो. विदर्भात तरी सध्या काही ठिकाणी पावसाची शक्यता येणारे चार ते पाच दिवस पावसाची शक्य शक्यता आहे आणि इतर ठिकाणी तापमान एक ते दोन डिग्री सेल्सिअसनी कमी होण्याची शक्यता आहे.
नक्कीच, तर अगदी जो तो मेसेज व्हायरल होतोय त्याच्यावरती काहीही विश्वास ठेवण्याची गरज नाहीये, हेच आपल्याला सरांनी दिलेल्या माहितीतून स्पष्ट होत आहे. त्यामुळे जी काही वॉर्निंग आहे ती हवामान खात्याकडून येईल जर टेम्परेचर गरजेपेक्षा जास्त वाढणार असेल तर. त्यामुळे जे काही मेसेजेस व्हायरल होत आहेत असेल तर त्यामुळे जे काही मेसेजेस व्हायरल होत आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, मात्र काळजी देखील घ्या. गरज असल्या तरच उन्हाच्या वेळी बाहेर पडा, काळजी घ्या, सतर्क राहा, अशा प्रकारचा इशारा सध्या हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.